जैन हिल्स येथील गांधी तीर्थच्या कस्तुरबा सभागृहात शनिवारी गांधीतीर्थ स्वच्छ शाळा राज्यस्तरीय प्रतियोगीता दोन हजार चोवीसचा पारितोषिक वितरण सोहळा पार पडला. व्यासपीठावर डॉक्टर अनिल काकोडकर, gandhi रिसर्च फाउंडेशनचे विश्वस्त तथा जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक जैन, गुजरात विद्यापीठाचे माजी कुलगुरू तथा gandhi रिसर्च फाउंडेशनचे संचालक डॉक्टर सुदर्शन अय्यंगार, gandhi संस्कार विचार परीक्षेचे समन्वयक गिरीश कुलकर्णी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. मान्यवरांसमवेत भाविका महाजन, नारायणी वाणी आणि अखिलेश कोल्हे या विद्यार्थ्यांना पाहुण्यांसमवेत उद्घाटनाप्रसंगी व्यासपीठावर येण्याचा मान मिळाला. अशोक जैन म्हणाले की राज्यस्तरीय शालेय अभ्यासक्रमात वाहतूक नियमांचे पालन, पर्यावरणाचा समतोल राखणे, शेतीविषयी आवड निर्माण करणे हे विषय शिकवले गेले पाहिजे.
या एकविसाव्या शतकात विज्ञान व तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात प्रचंड क्रांती घडून येत आहे. विज्ञानाने माहिती व तंत्रज्ञान क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केलेली दिसून येते. भौतिक साधन संपत्तीचे जमवाजमव करण्यातच माणूस आपले जीवन खर्च घालत असतो. जोपर्यंत मानवाला गांधीजीचे विचार, कार्य आणि तत्त्वज्ञान कळणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने मानवी जीवनात आनंद निर्माण होऊ शकत नाही. यासाठी गांधीजींचे विचार व कार्य समजून घेणे आवश्यक आहे. समाजाची ही गर गरज आणि येणाऱ्या पिढींची पिढ्यांसाठी सुद्धा काय वाढवून ठेवलेलं आहे आपण ते बघता आमच्या वडिलांनी म्हणजे भवरलालजींनी या फाउंडेशनची निर्मिती केली आणि गेले बारा वर्ष झाले आपण या गांधी तीर्थच्या माध्यमातून लाखो विद्यार्थ्यांपर्यंत तसेच समाजातील सगळ्या स्तरातील, सगळ्या समाजातील, धर्मातील लोकांपर्यंत गांधीजींचे विचार पोचवण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या माध्यमातून अहिंसा हा मध्यबिंदू ठेवून आपण कसे पुढे जाऊ शकू आणि जग कसं पुढे जाईल याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आज आपण सगळ्यांनी इथे येऊन ते सगळं बघितलं आहे आणि याच्यातनं आपणही पुढे या सगळ्या गांधीजींच्या संदेशांना घेऊन पुढे आपल्या जीवनात अंमलात आणा आणि आपल्यासोबत आपल्या आजूबाजूला त्या विचारांचा प्र जरूर प्रचार आणि प्रसार करा.
राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचे पारितोषिक न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज खिर्डी चिंचखरी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी यांना देऊन गौरवण्यात आले. पुरस्काराचे स्वरूप एक लाख रुपये, सन्मानचिन्ह असे होते. संदीपाल वानखेडे, jansanvadnews, jalgaon.
Ashok भाऊंनी मगाशी सांगितलं की आपण हा जो स्वच्छ शाळा प्रतियोगिता कार्यक्रम चालव राबवतोय त्याच्याबरोबर वाहतूक नियंत्रण हा विषय पण आपण घेतला पाहिजे आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्या अनुषंगाने मी फक्त एक स्वतःचा अनुभव आपल्याला सांगू इच्छितो. तो अनुभव म्हणजे असा की एकदा मी जपानला एका प्रयोगशाळेला भेट देण्यासाठी म्हणून गेलो होतो आणि ती प्रयोगशाळा रेल्वे स्टेशनपासून जवळपास वीस पंचवीस मैल लांब अशी होती आणि जो मधला रस्ता होता तो असा शेतात सगळीकडे हिरवगार शेतं पिकलेली होती, मध्येच असा वळण घेत घेत रस्ता जात होता आणि लांब लांबवर कुठेही अशी मोठी वस्ती नव्हती. एखादं तुरळक घर, शेतामध्ये घर असतं ना तसं, एक इथे आठ दहा मैलावर एक दुसरं घर, आणखीन एक दुसरं घर, अशी अशी परिस्थिती होती. रस्त्यावर ट्रॅफिक अजिबात नव्हतं. तिथे मैलोपर्यंत फक्त ज्या गाडीतनं आम्ही प्रवास करत होतो तीच एक गाडी होती आणि काही नव्हतं. आणि मी अर्थातच ज्यांच्या बोलवण्यावरनं मी तिथे गेलो होतो ते गाडीत बरोबर होते, त्यामुळे मी त्यांच्याशी गप्पा मारण्यात रंग दंगलेलो होतो. पण लक्षात आलं की हळूच गाडी म्हणजे त्याची गती कमी कमी होते, म्हणून मी बघितलं काय झालं, मला तर काहीच दिसेना. तर माझ्या मित्राने सांगितलं, बघ तिथे एक लांब रस्त्याच्या किनाऱ्यावर एक लहानशी मुलगी, एक सात आठ वर्षाची असेल, ती उभी आहे. तिच्या हातामध्ये एक छोटासा बावटा आहे, झेंडा, अशी लाल पांढरे चौकोन असलेला, लांबून दिसेल ठळकपणे असा, आणि ती तो झेंडा असा खालीवर करत होती. तर ती इतक्या लांब होती की आमची गाडी आणखीन ज्या गतीने चालते दुप्पट गतीने जरी गेली असती तरी तिला अगदी आरामात रस्ता क्रॉस करता आला असता. पण तिने ते केलं नाही. ती तिथे थांब उभी होती आणि तो बावटा असं थांबत होता. आमची गाडी पण त्याची गती हळूहळू कमी झाली आणि बरोबर ती मुलगी जिथे थांबली होती तिच्या पाच एक फूट आधी ती कार थांबली. कार थांबल्यानंतर ते गाडीचे चालक म्हणजे माझे होस्ट, त्यांनी जपानी लोक एकमेकाचं अभिवादन करतात असं वाकून करतात, आणि एकदा नव्हे दोनदा तीनदा असं वाकून करतात. तर त्यांनी कारमध्येच बसल्या बसल्याच वाकून तिला अभिवादन केलं. एवढीशी मुलगी हं. परत ती मुलगी सुद्धा गाडी थांबली तर पटकन पळून जाते वगैरे असं काही नाही. तिने पण त्यांना परत असं तीनदा वाकून अभिवादन केलं. मग ती हळूहळू तिने रस्ता क्रॉस केला. मग रस्त्याच्या त्या बाजूला गेल्यानंतर परत ती वळली आणि कारकडे बघत परत तीनदा अभिवादन केलं. मग आमचे होस्ट चालक गाडीचे त्यांनी पण परत अभिवादन केलं. मग ती मुलगी आपल्या वाटेने गेली, आमची कार आमच्या वाटेने गेली. आता तुम्ही म्हणाल त्याच्यात वाहतुकीचा संबंध कुठे आला? मोठ्या शहरात, मुंबईसारख्या शहरात भरपूर ट्रॅफिक असतं, रस्ता क्रॉस करताना डिसिप्लिन होतं, उजवीकडे बघा डावीकडे बघा वगैरे, किंवा कार्सना गाईड करण्यासाठी म्हणून सिग्नलची व्यवस्था असते. मग तिथे पोलिसांच्या बरोबर शाळेचे विद्यार्थी खूप काम करतात. पण इथे वाहतुकीचा काय प्रश्न? वाहतूकच नव्हती. प्रश्न असा आहे की हा प्रश्न वळणाचा आहे. आपण ज्याला म्हणतो ना जडणघडण विद्यार्थ्यांची, त्याचा हा प्रश्न आहे. त्या मुलीला तिथल्या शाळांमधून, त्यांच्या घरांमधून, आईवडिलांकडनं इतकं चांगलं वळण मिळालेलं होतं की आणि त्यामुळे तिने ते अगदी सहजपणे, त्याला कोणी सांगितलं नाही की तू हे कर ते कर वगैरे, अगदी सहजपणे ते सगळं केलं. असं होता कामा नये की म्हणजे परीक्षा उद्यावर आली आणि मी अभ्यासच केला नाही, किंवा असंही होता कामा नये की मी फक्त अभ्यासच केला अख्ख्या वर्षभर आणि खेळलोच नाही. या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, ज्या ज्या आवश्यक आहेत, ज्या ज्या अंगीकारल्या पाहिजेत. पण त्याच्याबद्दल एक सूत्रबद्धता असली पाहिजे, त्याच्याबद्दल एक व्यवस्थितपणा असला पाहिजे आणि तशा प्रकारची जडणघडण व्हायची झाली तर मला वाटतं, म्हणजे अगदी सांगायचं उदाहरण झालं तर तुमच्याकडे प्रत्येकाकडे हातरुमाल असेल. हात घाण झाला, काही पुसायचं झालं तर आपण रुमाल काढतो, हात पुसतो, परत ठेवतो.
दिवसाच्या मध्यभागी किंवा दिवसाच्या शेवटी प्रत्येकाने आपल्या खिशातला हातरुमाल काढावा आणि बघावा की तो चुरगळलेला म्हणून ठेवलेला आहे आतमध्ये का त्याचा वापर केला, स्वच्छता केली, पण परत तो हातरुमाल त्याची बरोबर घडी, टोकाला टोक, कडेला कट असे लावून ठेवलेलं आहे की नाही. आणि ते वळण महत्त्वाचं आहे.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.